पुन्हा एकदा शिवाजीनगरमध्ये आलेला आहात. ही धमकी मिळाल्यानंतर देखील तुम्ही आज शिवाजीनगरमध्ये आलात, एका मशिदीची पाहणी केली, पोलीस आणि पालिका अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, काय सांगाल?
आता पोलीस आणि महापालिकेचा अधिकाऱ्यांचा उपस्थितीत प्रत्यक्ष शिवाजीनगर पोलीस स्टेशनला लागून लागून 10 फूट अंतरावर ज्या अनधिकृत मस्जिदद्वारा पूर्ण रस्ता ते लेन जिहाद, लेन ग्रेबिंग कार्यक्रम सुरू आहे. महापालिका अधिकारी, वॉर्ड ऑफिसर आणि पोलीस इन्स्पेक्टरनी कबूल केले की ताबडतोब हे मस्जिदच्या नावानं जे अनधिकृत बांधकाम आहे ते पाडलं जाणार. जे इथे 72 मस्जिदीवर 400 अनधिकृत भोंगे लावले आहेत त्या संबंधात पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. 32 मस्जिदच्या लोकांनी भोंग्यांच्या परमिशनसाठी अर्ज केले आहेत. मी दोघांना वॉर्निंग दिली आहे, महापालिका आणि पोलीस, कोणताही मस्जिद जर ते अनधिकृत असेल त्याला परमिशन देता येणार नाही. काही मस्जिदनी भोंगे काढायची सुरुवात केली आहे आणि तो युसुफ अन्सारी फरार आहे, सापडत नाही असं पोलिसांनी आम्हाला सांगितलं आहे. भारतीय जनता पक्षाचा इथल्या कार्यकर्त्याने मला सांगितलं आहे की 48 तासात अनधिकृत मस्जिदवर, अनधिकृतवर भोंगे आणि तो धमक्या देणारा गुंड माफिया अन्सारी याची अटक झाली नाही तर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या आंदोलन करणार.
10 पावलांवर असावे सुफा मस्जिद उभी राहिलेली आहे, रस्त्यावर त्याची पाहणी केलेली आहे, त्या संदर्भात आज सहाय्यक आयुक्तांनी काय?
महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की ही मस्जिदच्या नावाने जी जागा रस्ता कॅप्चर केला आहे त्याचं पाडकाम ते ताबडतोब करण्याचे आदेश देणार.
आज तुम्हाला धमकी मिळाल्यानंतर मुंबई पोलिसांनी देखील तुमच्या कार्यालयाला आणि घराला मोठी सुरक्षा व्यवस्था दिलेली आहे, काय सांगाल?
मुद्दा असा आहे की ते बांगलादेशी असो की त्यांच्या आका पाकिस्तान दुबईमध्ये राहत असेल, यांना मी स्पष्ट चॅलेंज करतो. आता देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा आहे, अनधिकृतरित्या वक्फच्या नावाने जे तुम्ही जागा कॅप्चर केली आहे, जे मस्जिदीच्या नावाने लेन जिहाद चालवलं आहे, आता कुठलाही मुस्लिम ते जे गुंड आहेत, माफिया आहेत, मग तो दाऊदचा सागीर्द असो की आणखीन कोणाचा, किरीट सोमय्याला त्याला काही घाबरणार नाहीये. आमच्या आंदोलनाला आणखीन आम्ही गती देणार आहोत.
भांडूप झालं, शिवाजीनगर झालं, आता पुढे ही किती दिवस चळवळ आहे?
आता महाराष्ट्रातून पण मला निमंत्रण येत आहे.
कोविड घोटाळ्याप्रकरणी तुम्ही आरोप केले होते ना, क्लीन चिट मिळाली.
त्या रस्त्यावर असं काय एखादं मस्जिद आणि पोलीस स्टेशनला लागून सगळं ते काय, हे तर कच्चा आहे. तर पोलीस बोलवा सिनियरला, तुम्ही इथे आता मग बोलवा ना सिनियरला, बोलवा लावून.
थोडासा तुम्ही जरा
ए बीएमसी का ऑफिसर को फोन लगाओ. बोर्ड ऑफिसर कोण आहे? हे काय हे काय लावलंय रस्त्यावर मस्जिद? ही मस्जिद तुमच्या पोलीस स्टेशनला लागून आहे. नाही नाही, एक मिनिट, अरे थोडा ते तो प्रश्न होता. ह्याच्यावर दोन भोंगे मी आता तुम्हाला फोटो देतो आणि ती बातम्याचा प्रश्नच नाही आणि तो तुमच्या यादीत नव्हती आणि आता सकाळी तुम्ही फोटो हे काढायला लावले लाऊडस्पीकर
आमची प्रोसिजर चालूच आहे.
तर बांधतात आणि त्याला नोटीस आणि प्रोसिजर तर कुठे प्रश्न येतो? मी गुन्हा केला पहिलं तुम्ही माझ्यावर कारवाई करतात, केलीच पाहिजे. नोटीसीचा कुठला प्रश्न आला? भोंगे जप्त करा, एकाचे पण जप्त नाही केले तुम्ही. आता ते जे आहे ते पण इलिगल आहे, ते पाहिजे ह्या बाजूच्या ह्या आणि ह्या बाजूचा ते तर सरळ दिसतेच आहे. ते हे सगळं गेलंच पाहिजे, त्या प्रश्नच उद्भवत.
गोष्टी समोर येताना पाहायला मिळत आहेत. आता पुजारी कुठेतरी पेडलर आहेत अशी माहिती समोर येते आणि आपल्या पक्षाशी संबंधित काही लोक त्यामध्ये अशी देखील एक सध्या माहिती समोर येताना पाहायला मिळते.
नाही, जे कोणी असेल अशा धार्मिक ठिकाणी असं कृत्य करत असेल त्याच्यावर कारवाई व्हावी. त्याच्यात मला असं वाटतं राजकीय विचार, सामाजिक विचार महत्त्वाचे नाही, तर कृत्य महत्त्वाचं आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं चुकीचं कृत्य जो कोणी करत असेल त्याच्यावर कडक कारवाई सरकारने करावी. त्याच्याविषयी काही कोणाची हरकत असायचं कारण नाही.
परंतु सर, खरंच ते पक्षाशी संबंधित लोक आहेत का?
माहीत नाही, मला माहिती नाही, मी माहिती घेतो, पण असेल तर तरी त्याच्यावर कारवाई करावी असं आमचं स्पष्ट मत.
मंगेशकर हॉस्पिटल प्रकरणामध्ये आता 26 कोटी थकवल्याची बाब एक समोर येते. त्यांना महापालिकेनं नोटीस देखील दिलेली आहे. शिवाय त्यांच्या संदर्भातला अहवाल देखील अजून प्रलंबित आहे.
मग तर आता जागं होणं रुटीनमध्ये महानगरपालिका झोपलेली होती का हा एक प्रश्न आहे. खरं तर हॉस्पिटल ज्या पद्धतीनं खाजगी हॉस्पिटल्स वागतात, हे या प्रकरणामुळे समोर आलं एवढंच. बाकी या बाबीत दररोज सर्रास आपल्या महाराष्ट्रात घडत असतात. ही मोठी मोठी हॉस्पिटलं सरकारच्या सगळ्या सवलती घेतात, जागा घेतात, पाणी स्वस्तात घेतात, लाईट स्वस्तात घेतात, प्रॉपर्टी टॅक्समध्ये सवलत घेतात आणि रुग्णांना भरमसाठ बिलं आकारतात. यांच्याकडे माणुसकी नावाचा प्रकारच नाही. आणि म्हणून अशा हॉस्पिटलवर पूर्ण निगराणी असण्याची आवश्यकता आहे. आता आम्ही ऐकलं का महानगरपालिकेने नोटीस दिली, पण तो महानगरपालिका सामान्य माणसाचा 1000 रुपये टॅक्स थकला, 2000 थकला, 5000 थकला तर त्याच्या दारात जाऊन नोटीस चिटकवतात, त्यांना कारवाईची धमकी देतात. मी तर 22-22, 23-23 कोटी रुपये टॅक्स थकतो, त्याला कोणी विचारत नाही. हा प्रकार पण चुकीचा आहे ना.
सर, 26/11चा मास्टर माइंड राणा याला भारतात आणण्याची प्रक्रिया सुरू आहे, कसं पाहता या?
26/11च्या पुढं वर्ष कोणतं आहे? आहे का लक्षात?
12, 9, 9, 25, 25.
आता 2025 आहे, किती वर्ष झाले याला? आपण 26/11 तर लक्षात घेतो, पण 26/11 9 झालं, 10 का 11 आहे का 12 आहे हे आपल्या लक्षात नाही. आज एवढे वर्ष होऊनही हा आरोपी आज आता आणण्याचा प्रोसेस आहे, कंप्लीट होते, मला तर खूप उशीर झालेला आहे. यातला कसाब बिसाब यांना आता फाशीवर लटकावलेला आहे, परंतु आपले जे अधिकारी याच्यात गेले, कॉन्स्टेबल ओंबळेसारखे वेगवेगळे लोक जे याच्यात शहीद झालेले, मला वाटतं हे वापस येणार नाही आहे, हे वापस येणार नाही आहे. सरकारने या कारवाईला फार उशीर केला आहे असं आमचं मत आहे.
व्याजदरामध्ये आता कुठेतरी कमतरता होणार, रेपो रेट जे आहे ते कमी होताना आपल्याला पाहायला मिळेल.
कशा
रेपो रेटच्या दरामध्ये आता कुठेतरी कमी होताना पाहायला मिळेल.
कशाच्या हा कशाच्या
रेपो रेट नाही, कर्जाचे हप्ते कमी होतील आता.
हां,
कर्जाचा व्याजदर जो आहे तो कमी होईल होम लोनचा.
मला त्याच्यात आर्थिक अभ्यास नाही, म्हणजे तुम्हाला क्लिअर सांगतो तर रेपो रेटविषयी मला स्टडी नाही, मला त्याच्यावर जास्त नाही बोलता येणार.
सर, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या सभेमध्ये पण नद्यांसंदर्भात बरीच गोष्टी बोलले होते. त्यानंतर आज नाशिकच्या गोदावरीमध्ये मनसेने आंदोलन केलं नदीपात्रात. दुसरीकडे मराठीच्या मुद्द्यावरून मनसे नेहमी भाष्य करताना दिसते. आता त्यांच्याच नेत्यांना धमकीचे कॉल येतात, शिवेगाळी केली जाते उत्तर भारतीय व्यक्तींकडून. कसं पाहतात या सगळ्या गोष्टींकडे?
हे मनसे म्हणजे जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलौना असे गाणं आहे आपल्याकडं जुनं, तेवढी चालणारी संघटना आहे. चाबी जेवढी भरलेली तेवढीच चालेल. कोणाच्या तरी इशाऱ्यावर चालणारं हे संघटन आहे आणि म्हणून हे फार मनाने या सगळ्या गोष्टी होतात. शिवबाजीने एखाद्या बँकेत जाऊन एखाद्याच्या कानाखाली मारले तर लगेच मराठीचा प्रसार होईल अशातला काही भाग नाही. गंगेत जाऊन तुम्ही राहिले म्हणजे गंगा स्वच्छ होईल अशातला काही भाग नाही. हा, हे सगळे विषय आहे, अतिशय प्रॅक्टिकली याची सुरुवात आवश्यक असते. त्याला मला असं वाटतं एखादा बँक कर्मचारी किंवा गंगेत जाऊन उभं राहणं, समजा गोदावरीत जाऊन उभं राहणं, यांनी हे सुधार होणार नाही. याच्यासाठी बेसिक सुरुवात सगळ्यांना करावं लागेल. पण करणारं कोण असतं, त्याच्यात सरकार महत्त्वाचं असतं. आता हे सरकार कोणाचं आहे हे आपल्याला माहिती आहे. या सरकारविषयी मनसेची भूमिका काय हे आपल्याला माहिती आहे. हे सरकार यावं अशी भूमिका सातत्यानं मांडलेली आहे. सभेमध्ये सुद्धा या सरकारविषयीच बोलले. शेवटी राजकीय पक्ष यांना राजकीय भूमिकासुद्धा घ्यावी लागते, परंतु ही राजकीय भूमिका घेत असताना आज वेगळी, उद्या वेगळी, परवा वेगळी, तेरवा वेगळी अशी मनसेची सातत्यानं भूमिका आहे. त्यामुळे हे आंदोलन शोबाजीचे आंदोलन मनसे करत असते. 2-4 दिवस त्याचं मीडियामध्ये येतं, पेपरला येतं, टीव्हीवर येतं, त्याच्यावरती या आंदोलनाचं कोणतंही महत्त्व नाही असं मला तरी वाटतं.
सगळीकडे गॅस सिलेंडरचे दर 50 रुपयांनी वाढले आणि त्यानंतर आजपासून
मी परवाच याच्याविषयी बोललो की अंधभक्तांनो, आता तुम्ही औरंगजेबाची कबर अन्य काय काय विषय काढत बसा, दंगली, धोपे हे सगळे विषय काढायचे आणि या मूळ विषयाकडे बगल द्यायची. आज 50 रुपये वाढणं एका सिलेंडरमध्ये मोठं सर्वसामान्य माणसाला न परवडणार आहे. जर जागतिक स्तरावर अशा पद्धतीनं दर त्याचे वाढले असतील तर त्यांनी दर वाढले तर क्रूड ऑइलचे दर कमी झालेले आहेत. सरकारने ते कमी केले का? डिझेल आणि पेट्रोलचे दर कमी केले का? तर नाही केलेले. सरकारने केलेले नाही. खरं तर क्रूड ऑइलचे दर कमी झालेले असल्यामुळं सरकारने पेट्रोल डिझेलवरचे दरसुद्धा कमी करायला पाहिजे होतं, परंतु सरकारने एकीकडे ते कमी न करता गॅसचे आणि CNGचे दर वाढवलेले सर्वसामान्य माणसाला धक्का देणारे ना अतिशय अडचणीचं महागाईला सामोरं जाणारा हा प्रकार आहे.
आपण देखील सगळे रत्नागिरीतले आहात. आपल्याला माहीत असेल की जरी विनायकाचं हे देवस्थान जे आहे ते अतिशय जागृत असं देवस्थान आहे आणि एक वर्षभरापूर्वीपासून शेट्टी नामक एक उद्योजक आहेत, त्यांना एक या मंदिरापासून चांगला अनुभव आला म्हणून त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आज रामानंदाचार्य जगद्गुरू नरेंद्र महाराजांच्या हस्ते होता आणि त्या कार्यक्रमाला एक भक्त म्हणून उपस्थित होतो. हजारोंच्या संख्येनं रत्नागिरीकर आणि भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत.
मला असं वाटतं की समुद्राच्या किनारी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे.
माननीय आणि यांचा सत्कार करण्याची विनंती करते.
काही मुसलमानांचा विरोध होता गरीब, तर काही मुसलमानांनी त्याला समर्थन केलं होतं आणि ते मागणी केली होती, त्यांनी त्याचे फायदे उठवलेले आहेत. काय सांगाल?
या तिघींचा सत्कार करण्याची विनंती करते अक्षय पिलणकर यांना.
नाही, मी हे ऐकलेलं नाही किंवा बघितलेलं देखील नाही. मला असं वाटतं की नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यांनी केलेल्या स्टेटमेंटवर मी महायुतीतला एक आमदार म्हणून किंवा मंत्री म्हणून ऐकल्याशिवाय बोलणं योग्य नाही.
भाविकांना एक नम्र विनंती आहे, मंदिरामध्ये अभिषेक सुरू आहे, त्यामुळे आत्ता दर्शनासाठी कुणी घाई करू नये.
त्याच्यामुळे ती मुलाखत मी सविस्तर ऐकीन आणि त्याच्यानंतरच आमचं मतप्रदर्शन आम्ही करू.
साहेब, काल सहदेव बेटकरांचा उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश झालेला आहे.
अभिषेक संपल्यानंतर आपल्याला दर्शनाची रांग करता येईल.
त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी कोकणचा दौरा करावा आणि उद्धव ठाकरेंनी कोकणचा दौरा करावा असं
कृपया अभिषेक सुरू असताना कोणीही दर्शन घेण्यासाठी मंदिरात जाऊ नये.
वादग्रंथ कारण.
म्हटलेलं होतं संजय राऊतांनी आणि म्हटलं होतं की
पण मला माहीत नाही कोणी प्रवेश केला, पण त्यांनी काँग्रेसमधनं केला आहे ना,
पाटील मॅडम यांचा सत्कार करताना
हो
म्हणजे आम्हाला धोका नाही त्याचा. मला असं वाटतं की काँग्रेसमधनं जे कोण बेटकर आहेत, म्हणजे मला माहीत नाहीत कुठच्या जिल्ह्यात कुठं काम करतात ते, पण त्यांनी जो प्रवेश केलेला आहे तो काँग्रेसमधनं प्रवेश केलेला आहे. या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एकही ग्रामपंचायतीचा सदस्य नाही, या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एकही पंचायत समितीचा सदस्य नाही. अशा पक्षातनं काँग्रेसच्या नेत्याला उबाठामध्ये घेतलेला आहे.
प्रकाश भाटकर यांच्या हस्ते सत्कार करण्याची मी विनंती करते.
त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये किती अलबेल आहे ते बघा. आपापसातले लोक आपापसामध्ये प्रवेश करून घेत आहेत. तो काँग्रेसमधनं उबाठामध्ये झालेला प्रवेश होता, त्याच्यामुळे डॅमेज आम्ही नाही झालो आहे, डॅमेज महाविकास आघाडी झाली. आणि मी तुम्हाला काँग्रेसचं चित्र पण सांगितलं या जिल्ह्यातलं, त्याच्यामुळे या पक्षाचे ते नेते होते आणि ते आता उबाठामध्ये गेले, त्याच्यामुळे उबाठा किती वाढणार आहे तुमच्या लक्षात आलं असेल.
साहेब, उद्धव ठाकरे कोकणाचा दौरा करणार आहेत आणि पूर्ण कोकणमय भगवा होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं की त्यांच्या दौऱ्यावर आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही. तो पक्षवाढीचा एक लोकशाहीतला भाग आहे, त्याच्यामुळं आम्ही प्रतिकार करण्यापेक्षा आम्ही चांगलं काम करून माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खरी शिवसेना 100% या जिल्ह्यामध्ये वाढवलेली आहे आणि महायुतीची जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या परिसरामध्ये येणार आहे.
साहेब, आम्ही कुठलीही तुलना देवाशी उद्धव ठाकरेंची केलेली नाही असं संजय राऊत म्हणतायत, पण मात्र मोदींची तुलना केलेली सामंत आणि इतर मंडळींना चालते असं संजय राऊत म्हणतात.
मी अजिबात त्यांच्यावर काही टीका केलेली नाही. त्यांनी माझी पत्रकार परिषद बघावी. कदाचित त्यांना कोणतरी ब्रीफिंग चुकीचं करतं आहे किंवा ते कोणाकडनं चुकीच्या माणसाकडनं ऐकून घेत आहे. काल रात्रीच्या मुलाखतीमध्ये मी असं सांगितलं की विष्णूची तुलना करावी, रामाची करावी हा वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न आहे. स्वतःच्या नेत्याला चांगलं म्हणावं की वाईट म्हणावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण मी दुसरा प्रश्न असं विचारला, ज्यावेळी महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना पुरस्कार दिला, दिल्लीमध्ये संजय नहारनं महादजी शिंदे पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं, त्यावेळी यांच्या पोटात पोटशूळ का उठला हा माझा प्रश्न आहे. मी विष्णूची उपमा दिली, अजून कोणाची पण द्या, आणि त्या देवांबद्दल आदर आहे म्हणूनच मी इथं आलो ना एवढ्या कामातनं. त्याच्यामुळे देवांची उपमा दिल्यानंतर देव पण येत नाही हे देखील काही लोकांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्यांच्या कुठच्याच गोष्टीला मी टीका केलेली नाही. त्यांनी ब्रीफिंग घेताना जरा चांगल्या माणसांकडनं घ्यावं, जेणेकरून अशा पद्धतीची चुकीची माहिती त्यांना मिळणार नाही.
साहेब, उद्धव ठाकरेंनी कोकणाचा दौरा करावा, एकही गद्दार उरणार नाही, कोण अडवतो ते मी बघतो असं आज संजय राऊत म्हणालेले आहेत.
हा गद्दार उरलेच नाहीत ना.
बरोबर आहे, मग त्याच्याशी आम्ही सहमत आहोत ना. बघा, दीपक केसरकर निवडून आले, निलेश राणे निवडून आले, नितेश राणे निवडून आले, किरण भैया सामंत निवडून आले, उदय सामंत निवडून आला. एक फक्त ठीक आहे, जरा आमच्या काही चुकांमुळे राहिलं. तिकडे योगेश कदम निवडून आले, शेखर निकम निवडून आले, भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, त्याच्यानंतर BJPचे सगळे आमदार, आदितीताई तटकरे. आमच्या 3 जिल्ह्यामध्ये 15पैकी 14 जागा निवडून आल्यात. याचाच अर्थ गद्दारांचं नामोनिशाण आम्ही मिटवून टाकलेलं आहे.
साहेब, राज्यमंत्र्यांना कमी दर्जा दिलेला आहे, त्या संदर्भात महायुतीमध्ये काही अलबेल आहे का या संदर्भात?
कोणी कमी दर्जा दिला? माझे राज्यमंत्री इंद्रनील नाईक आहेत, त्यांना फोन लावून तुम्ही विचारा.
पाटील मॅडम यांचा सत्कार करण्याची विनंती.
ज्या दिवशी अधिकार देण्याची फाईल माझ्याकडे आली त्याच्या दुसऱ्या सेकंदाला माझ्यासारख्या मंत्र्यानं सही करून त्यांना सगळे अधिकार 3 महिन्या अगोदरच दिलेले आहेत. बाकीच्यांचं मला माहीत नाही.
पण या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा राज्यमंत्र्यांना अधिकार दिले नाहीत का, या संदर्भात चौकशी सुरू झालेली पाहायला मिळते.
राज्यमंत्र्यांना अधिकार देणं ही घटनेतल्या काही तरतुदीप्रमाणे किंवा नियमाप्रमाणे असतं. राज्यमंत्र्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे.
भाविकांना एक नम्र विनंती आहे, महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
आता उदाहरणार्थ माझे राज्यमंत्री आहेत सन्माननीय इंद्रनीलजी, त्यांनी कधीच असं उद्योगमंत्री म्हणून माझ्याकडे कधी काही मागणी केली नाही.
पुढच्या काही वेळातच महाप्रसाद सुरू होईल.
कारण का केली नाही तर मी दुसऱ्या सेकंदाला त्यांचे अधिकार दिले.
यानंतर तळेकर मॅडम यांचा सत्कार करतायत.
पण कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री याच्यामध्ये फरक आहे, हा देखील समजून घेतला पाहिजे.
साहेब, काँग्रेसचं अधिवेशन सुरू आहे, याच्यामध्ये राहुल गांधी असं म्हणतात की दलित, मुस्लिम आणि ब्राह्मण याच्यामध्ये आम्ही अडकलो गेलो आणि ओबीसीनी आम्हाला साथ सोडली, त्यामुळे आमचा पराभव झाला.
म्हणजेच फेक नरेटिव्ह सेट केलं ना, ते स्वतः कबूल करतायत की आम्ही लोकसभेला फेक नरेटिव्ह सेट केला आणि आता ओबीसीच नाही, ज्यांच्या बाबतीमध्ये फेक नरेटिव्ह सेट केला होता ते देखील लोक यांच्यासोबत राहणार नाहीत.
तळेकर मॅडम यांचा सत्कार करतायत श्री भापकर.
साहेब, भैयांना महाराष्ट्रात ठेवायचं की नाही असा या संदर्भात विचार करावा लागेल असं मनसेचं स्टेटमेंट आहे. ज्या पद्धतीनं त्यांची या
त्यांनी सरसकट ते बोललेलं नाहीत. ज्या एका व्यक्तीनं BJPची मान्यता रद्द करावी, आपल्या मनसेची मान्यता रद्द करावी अशा पद्धतीचं भाष्य केलेलं आहे.
मनसेची.
त्याच्या संदर्भातला तो वैयक्तिक विषय होता, सरसकट ते असं बोललेलं नाही. संदीप देशपांडे मला माहीत नाही.